यावल नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणूकमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने आपण या ठिकाणी विजयी झाला आहात. छायाताई अतुल पाटील या विजयी झाल्या आहेत आणि त्या माननीय माजी नगराध्यक्ष अतुलभाऊ पाटील आपल्या मार्गदर्शनाखाली या निवडणूकमध्ये उभ्या होत्या. काय सांगाल, त्या विजयी झाल्या आणि आपण वार्ड क्रमांक 11 मधून आपला पराभव झाला, काय सांगाल?
निश्चितपणे आपण साऱ्यांनी या सार्वत्रिक निवडणूक 2025 नगरपालिकेची पाहिली. अत्यंत उन्मत्तपणा या ठिकाणी जो राज्यामध्ये सत्ताधारी असलेला पक्ष आहे, या ठिकाणी यांनी जो 2 वर्षापासून, वर्षभराच्या कालखंडापासून जो उन्मत्तपणा केलेला होता, त्या उन्मत्तपणाला मात देण्याचं काम यावल शहराच्या नागरिकांनी या ठिकाणी केलेलं आहे. खरं म्हणजे हा जो विजय आहे, हा महाविकास आघाडीचा विजय जसा आहे, तसाच तो विजय यावल शहरातल्या तमाम मतदार बंधू आणि भगिनींचा या ठिकाणी आहे. मी केलेल्या कामांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने व बाजूला या ठिकाणी यावलच्या जनतेने कौल दिलेला आहे. राहिला विषय माझ्या पराभवाचा, तर मी प्रभाग क्रमांक 11 हा माझा प्रभाग नव्हता, परंतु त्या भागामध्ये सर्वाधिक मतदान संख्या असल्यामुळे नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला तिथून फायदा झाला पाहिजे म्हणून मी त्या ठिकाणी माझी उमेदवारी केलेली होती. खरं म्हणजे माझं त्या ठिकाणी मतदानही नव्हतं, परंतु अवघ्या 203 का 4 मतांनी मी त्या ठिकाणी पराभूत झाल्याचं मला त्या ठिकाणी दिसतंय. परंतु संपूर्ण शहरामध्ये अतुल पाटील आणि आमची महाविकास आघाडी याचं कार्य या यावलच्या जनतेने पाहिलेलं होतं आणि नगराध्यक्ष पदावरती सौ छाया या ठिकाणी ज्या निवडून आल्या आहेत, या काही 50-25 मतांनी या ठिकाणी निवडून आलेल्या नाही, तर 14,000च्या वर त्यांना या ठिकाणी मतं मिळालेले आहे आणि साधारणपणे 5,000च्या वर त्यांना लीड या शहरामधून दिलेलं आहे. खरं म्हणजे मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता या पदापासून माझ्या राजकीय कारकिर्दीला यावल शहरामध्ये सुरुवात केली, परंतु यावल शहरामध्ये केलेलं काम संपूर्ण जनतेने या यावल शहरामध्ये पाहिलेलं आहे. एखाद्या प्रभागामध्ये मला त्या ठिकाणी घेरण्याचा प्रयत्न केला, त्या ठिकाणी पैशांचा बळ त्या ठिकाणी वापरण्यात आलं, त्या ठिकाणी बाहेरचे गुंड त्या ठिकाणी बोलवण्यात आले, बाहेरच्या खेड्यावरचे तालुक्यावरचे कार्यकर्ते त्या ठिकाणी बोलवण्यात आले आणि मला घेरण्याचा आणि मला पराभूत करण्याचा पाप त्यांच्या हातून या ठिकाणी झालेला आहे. परंतु काही हरकत नाही, जनतेने दिलेला कौल मी या ठिकाणी मान्य करतो आणि आमच्या महाविकास आघाडीचे नेते माजी आमदार श्रीदादा चौधरी, त्याचबरोबर आमच्या महाविकास आघाडीचे गेल्या वर्षी विधानसभेचे उमेदवार श्री धनंजय भाऊ, माजी आमदार रमेशदादा, आमचे शिवसेनेचे सारे कार्यकर्ते, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष अन्सारभाई, या साऱ्या लोकांनी या ठिकाणी सहकार्य केलं आणि त्यांच्या सहकार्यातून मी या ठिकाणी निवडणुकीला उभं राहिलो. आमचं पॅनल या ठिकाणी उभं राहिलं आणि महाविकास आघाडीच्या वतीने 24-23 लोक आम्ही या ठिकाणी उभे केलेले होते आणि त्यापैकी नऊ लोक या ठिकाणी निवडून दिलेले आहे. आपल्या शहरातल्या साऱ्या नागरिकांना ज्ञात आहे की कशा प्रकारे प्रचार या ठिकाणी केला गेला, जातीपातीचा प्रचार या ठिकाणी केला गेला. माझ्या खरं पाहायला गेलं तर या निवडणुकीमध्ये माझ्या घरातले फक्त 10 मतं होते, परंतु यावल शहरातल्या तमाम जनतेने मला 14 ते 15 हजार मतं या ठिकाणी देण्याचं काम या ठिकाणी केल्यामुळे खरं म्हणजे मी फार उल्हासित झालेलो आहे. माझी नगरपालिकेची सीट गेली त्याचं मला दुःख नाही, परंतु प्रभाग क्रमांक 11मध्ये साधारणपणे 25 ते 30 वर्षापासून जो विकासाचा अनुशेष त्या ठिकाणी होता, तो अनुशेष भरण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी मला आग्रह केला होता आणि म्हणून मी त्या ठिकाणी निवडणूक लढवली होती. खरं म्हणजे त्या जनतेचं ते दुर्दैव, परंतु आपण त्या ठिकाणी पराभूत झालोत म्हणून त्या भागाचा विकास काम आम्ही करणार नाही असं कधीही होणार नाही. नगराध्यक्ष सौ छाया यांच्या माध्यमातून त्या भागाचा देखील या ठिकाणी विकास करण्याचा पुरेपूर प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत आणि त्या लोकांनी केलेली चूक त्यांच्या लक्षामध्ये आल्याशिवाय राहणार नाही अशी भूमिका आम्ही या ठिकाणी मांडतो.
5,000 मतांपेक्षा जास्त मतांनी जो आहे यावल शहरामध्ये आपण विजय झालेला इकडे बघून राहिलो आहोत. हा खरं तर संदेश जो आहे तो यावलकरांनी एका तीव्र विचारधारेला दिलेला आहे. आज सकाळीच सुमारे 10 वाजेला जिल्हाभरातील बहुतांश नेत्यांनी, भारतीय जनता पार्टीच्या बहुतांश नेत्यांनी अशा प्रकारची टीका टिप्पणी केली होती की महाविकास आघाडीचं एक खातंसुद्धा उघडणार नाही. पण अतुलदादांच्या माध्यमातून, छायाताईंच्या माध्यमातून, शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही या भारतीय जनता पार्टीला एक सडेतोड उत्तर यावल शहरातून दिलेलं आहे. पण फक्त उत्तर विरोधासाठी नाही, उत्तर जनतेसाठी दिलेलं आहे की कुठेतरी तीव्रवाद जो आहे, कुठेतरी कट्टरपंथीवाद जो आहे तो थांबला पाहिजे आणि जनतेचं भलं करण्यासाठी लोक जी समोर येत आहे ती आली पाहिजे. या विचारधारेने महाविकास आघाडी पुढे जात आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही शिवसेना पक्ष असेल, राष्ट्रवादी पक्ष असेल आणि काँग्रेस पक्ष असेल, हे तीनही पक्ष यावल शहराच्या भल्यासाठी, यावल शहरामध्ये चांगल्या कामं करून घेण्यासाठी अहोरात्र मेहनत करू आणि आलेले सर्व निवडून आलेले सर्व नगरसेवकांना सुद्धा लागेल तितकं पाठबळ आम्ही देण्याचा प्रयत्न करू, एवढंच या माध्यमातून सांगतो आणि निवडून आलेल्या सर्व उमेदवारांना माझ्या मनस्वी शुभेच्छा इकडे देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.